श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सहा मे दोन हजार चोवीस रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. पुण्यतिथीनिमित्त महाराजांची उच्च कोटीची सेवा म्हणजे गुरु चरित्र पारायण. तीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सहा मे दोन हजार चोवीस या काळामध्ये तुम्हाला गुरु चरित्र पारायण घरच्या घरी कसे करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती, नियम व अटी काय आहेत ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. दत्त संप्रदायातील करोडो लोकांचा विश्वास आणि पवित्र वेद म्हणजे गुरुचरित्र. या पोथीचे पारायण सात दिवसामध्ये केले जाते. जेव्हा एखादे गंभीर संकट आपल्या स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावर येते, सगळेच रस्ते बंद झालेत असे वाटते, त्यावेळेस या ग्रंथाच्या पारायणाने संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहे. त्यामुळेच कुठल्याही प्रकारचे आजार यांच्या वाचनाने नष्ट होतात. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनापासून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतो. स्वतःच्या घरामध्ये गुरुचरित्र वाचन केल्याने घरातील नको ते दबावाचे वातावरण कमी होऊन एक आगळा वेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. प्रखर पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून संकल्पयुक्त गुरु चरित्र पारायण केल्यास खूप लवकर प्रभावी अनुभव येतात. गुरु चरित्र पारायण जर तुम्ही घरी केले तर त्याचे दहा पटींनी फळ मिळते, पण जर ते तुम्ही केंद्रामध्ये केले तर शंभर पटींनी फळ तुम्हाला मिळते. गुरु चरित्र पारायण करण्याआधी आपण त्याचे नियम जाणून घेऊया. तर सगळ्यात आधी गुरुचरित्राच्या नियमामध्ये हे पारायण कोणी करावे, स्त्रियांनी करावे की पुरुषांनी करावे? तर दिंडोरी प्रणित गुरुचरित्र आहे, यामध्ये काही ओव्या ज्या स्त्रीने वाचू नयेत तर त्या ओव्या काढून टाकलेल्या आहेत. त्यामुळे हे पारायण स्त्री व पुरुष कोणीही करू शकतात. गुरु चरित्र पारायण हे सात दिवस किंवा तीन दिवसामध्ये पूर्ण करावे. हे पारायण करत असताना तुमचा मासिक धर्म असेल तर पारायणाला बसू नये आणि जर तुम्हाला सूतक वगैरे आलं असेल तर अशा वेळेस पारायण तुम्ही शेजाऱ्यांकडून किंवा ब्राह्मणाकडून पूर्ण करून घ्यायचे आहे. गुरु चरित्र पारायण हे कधीच अर्धवट सोडायचे नसते. गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे. पारायण करणाऱ्या व्यक्तीला तर मांसाहार वर्ज्य आहे, पण कुटुंबातल्या सर्व सदस्यांनी मांसाहार टाळायचा आहे. त्याचबरोबर पारायण करणाऱ्या व्यक्तीला द्विदल धान्य खायचे नाही, ते म्हणजे डाळी खायच्या नाही आहेत आणि एक धान्याचा उपवास करायचा आहे. जर तुम्ही गव्हाची पोळी खाणार असाल तर गव्हाची पोळी आणि भाजी खायची आहे किंवा ज्वारी किंवा बाजरी असे एकच प्रकारचे धान्य सात दिवस खायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला कांदा आणि लसूणसुद्धा टाळायचा आहे. पारायणाच्या काळात तुम्हाला उपवास करायचा नाही आहे, पण एकच धान्याचा नियम तुम्हाला पाळायचा आहे. त्याचबरोबर भाज्या अशा निवडा की ज्यामुळे पित्त होणार नाही, म्हणजेच ॲसिडिटी होणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला ढेकरसुद्धा आला नाही पाहिजे, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. म्हणजेच तुम्हाला मेथी, शेपू अशा भाज्या ज्या आहेत त्यामुळे ॲसिडिटी वाढते, त्या भाज्या टाळायच्या आहेत.
तुम्हाला तांदूळ खायचे नाहीत. म्हणजेच मी आधी सांगितल्याप्रमाणे गहू, ज्वारी, बाजरी यापैकी एकच धान्य तुम्हाला निवडायचं आहे. द्विदल धान्य तुम्हाला खायचं नाही, ज्यामध्ये तुम्हाला डाळी खायच्या नाहीत. मग तुम्हाला पोळी भाजीमध्ये तुम्ही भाज्या कोणत्याही खाऊ शकता आणि त्या भाज्यांमध्ये तुम्ही कांदा लसूण वापरायचा नाही. त्याचबरोबर गुरुचरित्राच्या काळामध्ये तुम्हाला परअन्न वर्ज्य आहे. तुम्ही तुमच्या आई किंवा बहिणीच्या हातचं जेवू शकता, पण तुम्हाला दुसऱ्याचं हातचं जेवण टाळायचं आहे. आता जे कामानिमित्त बाहेर राहणारे असतील त्यांनी स्वखर्चाने बाहेर जेवण करू शकता. विद्यार्थी, नोकरीत असलेली व्यक्ती. गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये दुसऱ्यांच्या घरी तुम्ही पाणीसुद्धा टाळायचे आहे. एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर गुरुचरित्र पारायण काळात सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे कडकडीत ब्रह्मचर्य पालन तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला पलंगावर किंवा सोफ्यावर बसता येणार नाही, खाली जमिनीवरच बसायला लागेल. चटई किंवा सतरंजी तुम्ही वापरू शकता आणि झोपण्यासाठी सुद्धा तुम्हाला चटई किंवा सतरंजीचा वापर करायचा आहे. जमिनीवरती तुम्हाला सात दिवस झोपायचं आहे. गुरुचरित्र पारायणाच्या आदल्या दिवशी तुम्हाला चार कुत्रे आणि एका गाईला तुपातल्या पोळ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. कारण चार कुत्रे म्हणजेच चार वेद आणि गाय म्हणजे कामधेनू गाय, जी दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हा नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला क्रोधावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला अन्न जे आहे ते तुम्हाला सात्विक ग्रहण करायचं आहे. कांदा लसूण असलेले मसाले असलेले ज्या वेळेस आपण ग्रहण करतो त्या अन्नामुळे आपल्याला क्रोध वाढू शकतो. त्यासाठीच गुरुचरित्राच्या पारायणाच्या दरम्यान तुम्हाला असं अन्न खायचं आहे ज्यामध्ये कांदा लसूण मांसाहार वर्ज्य आहे. आणि या काळामध्ये तुम्ही हे अन्न न खाल्ल्यामुळे तुमच्या मनावरती सुद्धा तुमचा ताबा राहतो. कारण गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपल्या घरामध्ये भांडण क्लेश होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला तुमचा आहार जो आहे तो सात्विक ठेवायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये भांडण क्लेश होणार नाहीत. तुम्ही केंद्रामध्ये जाऊन तर पारायण करणार असाल तर तुम्हाला मांडणी करायची गरज नाही. केंद्रात जाऊन तुम्हाला फक्त पारायण करायचं आहे. पण हे पारायण तुम्ही तुमच्या घरी करणार असाल तर या पारायणाची मांडणी तुम्हाला करायला लागेल. तर तुमच्या देवघराच्याच बाजूला तुम्हाला ही मांडणी करायची असते. तर देवघराच्या बाजूला तिथली जागा स्वच्छ पुसून घ्या, गोमूत्र शिंपडून घ्या, तिथे एक चौरंग ठेवा, त्यावरती लाल कलरचे वस्त्र अंथरून घ्या. आपल्या हाताच्या डाव्या बाजूला गव्हाच्या राशीवर तुम्हाला कलश स्थापना करायची आहे. तांदळांनी स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे. मूर्ती असेल तर त्या दिवशी तुम्हाला मांडणी कर करणार आहात त्या दिवशी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि शेवटच्या दिवशी अभिषेक करायचा आहे.
रोज तुम्हाला अभिषेक करायची गरज नाही. रोज तुम्ही फक्त फुलं बदलायची आहेत. त्यानंतर जर तुम्ही फोटो ठेवला असेल तर फोटोला तुम्हाला फूल वाहायचं आहे. हे पहिल्या दिवशी तुम्ही स्वच्छ फोटो फ्रेम पुसून घ्या, त्याला अष्टगंध वगैरे लावून घ्या आणि फुलं वगैरे वाहून घ्या. हार आणला असेल तर हार फोटोला घाला. एवढं तर तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर एक दिवा जो आहे तो अखंड चालला पाहिजे. रात्रंदिवस हा दिवा जो आहे तो चालूच ठेवायचा आहे. त्यानंतर तांदळावरती एका सुपारीची स्थापना तुम्हाला करायची आहे. महाराजांची आवडीची घंटा तुम्हाला ठेवायची आहे. महाराजांना तांब्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. त्यांना खडीसाखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आहे. एक फळ तुम्हाला रोज ठेवायचं आहे. खडीसाखर रोजच्या रोज बदलायची, पाणी पण रोजच्या रोज बदलायचं. जपमाळ तिथे ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही मांडणी करायची आहे आणि हा दिवा अखंड चालू राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता गुरुचरित्राच्या पारायणाच्या वेळी तुम्ही बसल्यानंतर तुम्हाला म्हणजेच गुरुचरित्र पारायण सकाळी चार ते संध्याकाळी चार या दरम्यान करायचं आहे. रात्री हे पारायण चालत नाही. पारायणाच्या काळामध्ये रोज सकाळी देवपूजा करून मग पारायणाला बसावे. जर तुम्ही केंद्रात जाऊन पारायण करणार असाल तर घरातली देवपूजा करून मग त्या पारायणाला तुम्हाला जायचं आहे. पारायण सुरू करण्याआधी तुपाचा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि धूप लावायचा आहे. तुपाचा दिवा आणि धूप हे जे आहे ते पारायणाच्या काळामध्ये संपूर्ण चालत राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. गुरुचरित्र पोथीमध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे. त्या माहितीप्रमाणे तुम्हाला रोज गुरुचरित्राचे तेवढेच अध्याय वाचायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला पारायण करायचे आहे. सकाळ संध्याकाळ तुम्हाला स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. जे तुम्ही घरात बनवलेलं आहे तेच तुम्हाला सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सकाळ संध्याकाळ महाराजांची आरतीसुद्धा करायची आहे. पारायण करणाऱ्या व्यक्तींनी पारायणाच्या काळात त्या दरम्यान म्हणजे स्त्रियांनी साडी नेसावी, हातात बांगड्या असाव्यात, कपाळी कुंकू असावं आणि पुरुष असतील तर पुरुषांनी सोहळं नेसूनच पारायण करावं. मुळात गुरुचरित्र करणारी व्यक्ती भाग्यवान असते आणि कोणाच्याही नशिबात ते गुरुचरित्र पारायण नसतं. तुम्ही कितीही ठरवलं की मग गुरुचरित्राचं पारायण करणार, पण स्वामींच्या मनात आल्याशिवाय तुमच्याकडून हे पारायण होणार नाही. त्यामुळे तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करत असाल तर याचाच अर्थ असा आहे की तुम्ही खूप भाग्यवान व्यक्ती आहात. गुरुचरित्राचं पारायण सुरू करायच्या आधी संकल्प करायचा असतो. कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. संकल्प करून तुम्ही त्यानंतर केंद्रात करणार असाल तर केंद्रात तुम्हाला नारळ स्वामी महाराजांसमोर ठेवायचा आहे आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि घरी जर तुम्ही पारायण करणार असाल तर जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रांमध्ये नारळ घेऊन जा आणि घरी येऊन या सेवेला सुरुवात करा. पारायण काळामध्ये तुम्हाला नित्यसेवा सुरू ठेवायची आहे. घरी जर तुम्ही हे पारायण करत असाल तर आपण ज्या नित्यसेवेमध्ये महाराजांचे रोज तीन अध्याय वाचत असतो ती सेवा तुम्हाला सुरूच ठेवायची असते. त्याचबरोबर अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे, म्हणजेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला रोज करायचा आहे. अकरा वेळा tarak mantra तुम्हाला रोज म्हणायचा आहे. तर हे काही गुरुचरित्राचे नियम आहेत. या नियमांचं पालन करूनच तुम्हाला गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. दुसऱ्या दिवशी पारायणाची मांडणी करून झाल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. ज्या इच्छित कार्यासाठी आपण सेवा करणार आहोत ती महाराजांना बोलून दाखवायची आहे. संकल्प सोडायचा आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. तर गुरुचरित्राच्या पारायणाच्या पोथीमध्ये अथर्वशीर्ष दिलेला आहे, त्याचं सर्वात आधी वाचन करायचं. त्यानंतर तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे. एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ तुम्हाला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतरच एक ते नऊ अध्याय पहिल्या दिवशी वाचायचे आहेत. गुरुचरित्र पारायणाच्या ग्रंथामध्ये रोज किती अध्याय वाचायचे आहेत याची माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला रोज सात दिवस अगदी तसेच अध्याय वाचायचे आहेत. अध्याय वाचून झाल्यानंतर पहिल्या दिवशी तुम्ही एक ते नऊ अध्याय वाचले, त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. तर आपल्याला रोज तीन आरत्या करायच्या आहेत, ज्यामध्ये नित्यसेवा स्तोत्रमध्ये दिलेल्या सकाळच्या तीन आरत्या आणि संध्याकाळच्या वेळेच्या तीन आरत्या म्हणायच्या आहेत. ज्यामध्ये तुम्ही सकाळी गणपतीची आरती, महाराजांची आरती आणि दत्त महाराजांची आरती आणि संध्याकाळच्या सुद्धा वेगळ्या आरत्या त्या पोथीमध्ये दिलेल्या आहेत. त्या आरत्या नित्य नियमाने सात दिवस तुम्हाला करायच्या आहेत. आरती झाल्यानंतर तुम्ही जो स्वयंपाक बनवणार आहात त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. ज्यामध्ये तुम्ही भाकरी खाणार असाल तर सात दिवस भाजी भाकरीचा नैवेद्य तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे किंवा तुम्ही पोळी भाजी खाणार असाल तर तसा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. जसं की मी तुम्हाला सांगितलं, एकच धान्य तुम्हाला खायचं आहे. बऱ्याच जण विचार करतील, मग आम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकतो का? पण साबुदाण्याची खिचडी खात असताना त्यामध्ये शेंगदाण्याचा वापर करतो आणि द्विदल धान्य कोणतंच हे पारायण करत असताना चालणार नाही. आपल्याला तामसिक आहार घ्यायचा नाही, क्रोधावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि ज्या गोष्टी आपल्याला क्रोध वाढवतात किंवा आपल्या मनाचं संतुलन ढळू शकतं, कारण मन स्थिर, एकाग्र, शांत चित्ताने आपल्या गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. त्यासाठी काही नियम आपल्याला पाळावेच लागतील, जसं की कांदा, लसूण, मसालेदार पदार्थ या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या रागावर नियंत्रण राहू देत नाहीत, आपलं मन स्थिर ठेवत नाहीत. त्यासाठीच या गोष्टींचा आपल्याला सात दिवस त्याग करायचा आहे, सात्विक आहार घ्यायचा आहे.
भाज्या तुम्ही खाऊ शकता, पण भाजी खात असताना त्यामध्ये कांदा लसूण याचा वापर करायचा नाही. आणि या नियमाचं पालन केलं तर तुम्हाला गुरुचरित्र संपूर्ण फलश्रुती मिळते, कारण तुम्ही तेवढ्या स्थिर मनानं आणि शांत चित्तानं पारायण करू शकता. कारण तुमचं मन विचलित होणार नाही. ज्या गोष्टी मन विचलित करणाऱ्या आहेत त्यांचा सात दिवस आपण त्याग करणार आहोत. त्यामुळे या व्रताची तुम्हाला संपूर्ण फलश्रुती मिळेल. आता बरेच जण असे म्हणतील की या सर्व नियम आहेत म्हणून आम्हाला ही सेवा करायची भीती वाटते, नको वाटतं. तर महाराजांना जर तुमच्याकडून ही सेवा करून घ्यायची असेल तर तुम्ही ती सेवा करत असताना तुमच्याकडून महाराज ती सेवा तेवढे नियम पाळून घेतात आणि हे सात दिवस तुमचे कसे निघून जातील हे तुम्हाला देखील कळणार नाही. आणि बरेच जण असे म्हणतात की सेवा सुरू असताना घरामध्ये सतत भांडणं वगैरे होतात का? तर होतात, कारण घरामध्ये तेवढी नकारात्मकता असते, त्यामुळे घरामध्ये वाद होतात. आणि वाद होऊ नये म्हणून यासाठी तुम्हाला आहार जो आहे तो सात्विक घ्यायचा आहे. कारण जी व्यक्ती पारायणाला बसलेली आहे ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल, तिने ह्या गोष्टींचा त्याग केलेला आहे. त्यामुळे तुमचा क्रोध वाढू शकतो, रागावर नियंत्रण राहत नाही. त्याच गोष्टी आपण आहारात घेतल्या नाही तर आपल्याला राग येणार नाही आणि मग आपले वादसुद्धा घरामध्ये होणार नाही. त्यासाठीचेच हे नियम आहेत. म्हणूनच या नियमांचं पालन गुरुचरित्र पारायण करण्याआधी करावं, जेणेकरून या पारायणाची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळेल. आता बरेच जण म्हणतील की मुलांची शाळा सुरू आहे, मिस्टरांचं ऑफिस असतं, मग आमच्याकडून गुरुचरित्राचं पारायण या काळामध्ये होणार नाही. जर तुम्ही ठरवलं की पारायण करू शकता, पहाटे तीन वाजता उठून जर तुम्ही ही सेवा केली तर सकाळी सहा ते सात वाजेपर्यंत तुम्ही फ्री होऊन जाल आणि त्याआधीसुद्धा फ्री व्हाल, कारण पहिल्याच दिवशी तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला फक्त पूजा करायची आहे आणि पारायणाचे रोज अध्याय वाचायचे आहेत, आरती करायची आहे. पण तरी तुम्हाला असं वाटतं की सकाळी सकाळी
हे पारायण आमच्याकडून होणार नाही, अशा वेळेस तुम्ही तुमच्या घरातील सर्व कामे आवरून मग तुम्ही या पूजेची मांडणी करून पारायणाला सुरुवात करा. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत कोणतीही सेवा करू नये. रात्री हे पारायण करू नका. आपल्याला ही उच्च कोटीची प्रभावी सेवा आपल्याला कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी करायची आहे. विश्वास ठेवा, ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं आहे त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली आहेत. महाराज कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन तुम्हाला मदत करतात, तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी मार्ग दाखवतात. तर बरेच जण असं म्हणतात की आम्ही महाराजांची खूप सेवा करतो, गुरुचरित्राचे पारायण पण करतो, तरी पण आमच्या घरामध्ये मला काही फरक वाटत नाही. तर फरक पडतो. तुम्ही डोक्यामध्ये दुसरे विचार कराल, हातामध्ये जपमाळ घेतली असेल तर गुरूंच्या सानिध्यात नाही, दुसऱ्याच विश्वामध्ये असाल. त्यामुळे
तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक वाटणार नाही. तुम्हाला शांत चित्ताने, एकाग्रताने गुरूंच्या सानिध्यात जायचे आहे. संसारापासून थोडंसं अलिप्त होऊन जेव्हा तुम्ही महाराजांची सेवा करता तेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक जाणवू लागतो. तुमच्या घरामध्ये असलेल्या सर्व समस्या हळूहळू दूर व्हायला लागतात.